मित्रांनो, आज आहे पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस मंगळवार. आजपासून महाराष्ट्रात पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, हवामान खात्याने नुकताच आजच्या दरम्यान राज्यातील बारा जिल्ह्यांना मोठ्या पावसाचा इशारा दिला आहे. तर जाणून घेऊयात हा पाऊस आज रात्रीपर्यंत आणि दुपारनंतर महाराष्ट्रातील नेमक्या कोणत्या भागात होणार याविषयीची सविस्तर माहिती. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघा. आणि राज्यात आजपासून पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार आहे, पावसाची उघडीप संपणार आहे. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या A T V Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मध्य महाराष्ट्रात आपल्याला आज मोठा मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात देखील दुपारनंतर आणि रात्री मोठा जोरदार पाऊस होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच आजच्या पावसात आपल्याला रात्री वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील काहीसं जास्त पाहायला मिळेल. कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठी अतिवृष्टी आपल्याला आज आणि उद्या दोन दिवस पाहायला मिळेल. मित्रांनो, राज्यातील पावसाचा जोर आता आजपासून वाढत जाणार आहे. आजपेक्षाही जास्त पाऊस आपल्याला उद्या महाराष्ट्रात झालेला पाहायला मिळेल. तसेच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागात आपल्याला ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात स्थानिक वातावरण तयार होऊन रात्रीपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. संपूर्ण मराठवाड्यात देखील उद्या मोठा पाऊस होणार आहे, मात्र आज हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल. विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, नागपूर, चंद्रपूर, भंडारा या परिसरामध्ये आपल्याला आज सायंकाळी वातावरण बदललेले पाहायला मिळेल. तर रात्रीपर्यंत विदर्भातील बहुतांश भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आजपेक्षाही जास्त उद्या आपल्याला महाराष्ट्रात पाऊस पाहायला मिळेल. त्यासोबतच सात, आठ आणि नऊ तारखेला देखील राज्यात आपण पाहू शकता नऊ तारखेला सर्वत्र पाऊस होणार आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात देखील. मित्रांनो, राज्यात पुन्हा आता मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे.
ऑगस्ट महिन्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस असणार आहे, कुठेही पावसाची उघाड असणार नाही, त्यामुळे काळजी करण्याचे काहीही कारण नाही. आणि त्यासोबतच ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.